देशभरात असे अनेक लोक आहेत जे नोकरी करत आहे आणि त्या नोकरीच्या मोबदल्यात त्यांना दर महिन्याला पगार मिळतो. पण आजकाल लोकांचा खर्च इतका वाढला आहे, त्यामुळे बचत होत नाही. त्यामुळे जेवढा पगार वाढत आहे तेवढा खर्च देखील वाढत आहे. त्यामुळे महिन्याच्या शेवट काहीच शिल्लक उरत नाही. त्याचा पगार त्याच्या खात्यात जमा होत नाही, तोच खर्च सुरू होतो. जर तुमचाही अशा लोकांमध्ये समावेश असेल तर तुम्ही देखील सावधगिरी बाळगणे अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण बचत न करण्याची ही सवय तुमच्या भविष्यासाठी मोठी अडचणीची ठरू शकते. जर तुम्ही कुटुंबाचे प्रमुख असाल आणि संपूर्ण जबाबदाऱ्या तुमच्या खांद्यावर असतील तर तुम्ही विशेषतः काळजी घेणं गरजेचं आहे. तर आज आपण जाणून घेऊयात बचत करण्यात मदत करणारी एक चांगली पद्धत. आर्थिक नियम असं सांगतो की तुम्ही तुमच्या पगारातील वीस टक्के बचत दर महिन्याला केली पाहिजे. त्यामुळे तुम्ही एक गोष्ट करू शकता, तुमचा पगार येताच पगारातून वीस टक्के रक्कम दुसऱ्या सेव्हिंग खात्यात ट्रान्सफर करून घ्या. यानंतर जे पैसे तुमच्या खात्यात राहतील तेवढेच खर्च करा. जर तुमच्याकडे दुसरे खाते नसेल तर ती रक्कम तुम्ही थेट पहिल्या आठवड्यातच गुंतवली पाहिजे. समजा तुम्हाला चाळीस हजार रुपये पगार मिळाला तर चाळीस हजार रुपयांच्या वीस टक्के म्हणजे तुम्हाला दर महिन्याला आठ हजार रुपये वाचवायचे आहेत. त्यामुळे तुम्हाला तुमचा पगार मिळताच तुम्हाला आठ हजार रुपये गुंतवावे लागतील. याशिवाय गुंतवणुकीसाठी कधीही फक्त पहिला आठवडा निवडला पाहिजे, कारण तुम्ही महिन्याच्या शेवटच्या महिन्यात गुंतवणूक कराल तर तुमची बचत केलेली रक्कम कुठेतरी खर्च होऊ शकते. त्यामुळे तुमचा पगार मिळताच तुम्ही गुंतवणूक केल्यास तुमच्याकडे जे काही पैसे शिल्लक असतील त्यातून तुमचा खर्च भागवता येईल, कारण याशिवाय तुमच्याकडे दुसरा कोणताही पर्याय नसेल. तसेच जर तुम्हाला असे वाटत असेल की वीस टक्के रक्कम गुंतवल्यानंतर तुमचा खर्च भागवण्यासाठी तुमच्याकडे असलेली रक्कम फारच कमी आहे, तर तुम्हाला तुमच्या अनावश्यक खर्चात कपात करणे महत्त्वाचं आहे. मात्र गुंतवणुकीच्या बाबतीत कोणतीही तडजोड करू नका. सुरुवातीला तुम्हाला काही अडचणींचा सामना करावा लागू शकतो, पण हळूहळू ती तुमच्या सवयीचा एक प्रकारे भाग बनते. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की नेमकी गुंतवणूक करायची कुठे, तर आजकाल R D, P P F, S I P, mutual fund अशा अनेक योजना मार्केटमध्ये आहेत. तिथे तुम्ही गुंतवणूक करू शकतात. दीर्घकाळात मोठी रक्कम तुम्ही या माध्यमातून सहजरित्या जोडू शकता. तसेच जर तुमची वीस टक्के रक्कम पुरेशी असेल तर तुम्ही ती विभागातून वेगवेगळ्या योजनांमध्ये देखील गुंतवू शकता. तर मंडळींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्हाला कोणत्या विषयावर माहिती ऐकायला आवडेल हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि स्प्रेडइट यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.